नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. एखादा असा मोठा व्हिडिओ टाकण्याचं कारण पण असतं बरं का. कधी कधी स्वारगेटला जे काय प्रकार घडला ना शिवशाही बसमध्ये, तर लज्जास्पद आहे आपल्यासाठी, आपल्या मुलींसाठी. आपल्या मुलींना आता आणखी मुली घाबरल्या आहेत की एकटा प्रवास कसा करायचा. पण मुलींनी पण आपल्या हुशार व्हायला पाहिजे, खात्री करून घ्यायला पाहिजे. आपण एवढं ऐकतो, आपल्या आजूबाजूच्या अशा गोष्टी आपल्या आजूबाजूला घडतात. मुलींनी पण हुशार राहायला पाहिजे. कसा चुका करता तुम्ही मुली, तुमच्या हातनं अशा चुका होत्यात कशा, ज्या वारंवार सांगतात आजूबाजूचे लोक, आपले आईवडील, जपून जा बाई, काळजी घे तुझी. हां, बसमध्ये चढताना त्याच्या गाडीवरचं नाव बघायचं. ह्यांनी म्हणला तुम्ही बसमध्ये चढला, ती बस कुठं चालली, किती वाजता जाणार आहे, लोक चढा लागलेले दिसतेत का, कोण चढा लागलेले दिसत नाही, बसचा दरवाजा बंद आहे. त्या त्या बसच्या खिडक्या पण अशा होत्या शिवशाहीच्या की काय म्हणते त्याला, म्हणजे आतलं काय दिसत नाही असं होतं त्याला, फिल्मी है ना, सगळं बंद होतं, ते काहीच दिसत नव्हतं. आणि आत दोन दरवाजे त्याच्या, आत जायचं एक दरवाजा आणि परत आत, त्याच्यामुळं काहीच करू शकली नाही ती स्त्री. तिचं झालं ठीक आहे, पण ह्या पुरुषांनी पण असं कशाला करायचं ना. एखाद्या गरजूवंत मुलीला ताई म्हणून, अरे तू भावाचं नातं जोडला, ताई म्हणतो, ताई म्हणतो आणि तिच्यावर रेप करतो. अशाने बहिणी भावाचा विश्वास उडेल ना. आपण अगोदरच काय म्हणतो की आपल्या रक्ताच्या नात्यापेक्षा परकं नातं आपल्याला जास्त जवळच असतं. लोकांचा विश्वास उडून जाईल जर प्रत्येकाने जर असं वागलं, है ना. आपण काय म्हणतो, बाई खरंच आपले माणसं ना जीवाभावाचे कोणी नाही, पण आपल्याला परके माणसं किती चांगली बघतात, किती काळजी करतात, बोलतात. आणि पुण्यासारख्या शहरात जर अशी घटना घडली, ज्या ज्या पुण्याला म्हणत होतो पुणे तिथं काय उणे, ही म्हण आहे वर्षानुवर्ष चालत आलेली. पुण्यामध्ये खूप लांबून लांबून लोकं येतात, वास्तव्यास राहतात, कामासाठी येतात, जॉबसाठी येतात, आहे म्हणून येतात. जर तुम्ही बाहेरून येणाऱ्या लोकांच्यासोबत जर अशा असं केलं तर लोक विश्वास कसं ठेवणार आता? आता तर खूप सतर्क राहावं लागणार आहे स्त्रियांना. सव्वीस वर्षाची ती पोरगी होती, ती त्याच्यावर भरोसा टाकली. भरोसा टाकणं बी चुकीचं आहे, पण ज्याच्यावर भरोसा टाकलं त्यांनी पण असं करायला नाही पाहिजे ना. हो, तो गुन्हेगारी आहे म्हणे, पण तिला काय माहिती आहे, ती काय ती काय तिच्या पोटात शिरून बघितली का हा हा गुन्हेगारी आहे. तो सहज म्हणतोय, ताई चल गं ह्या गाडी, तिथं गाडी लागली, ती बिचारी आपलं बसली गाडीमध्ये.
तिला जर वाटलं असतं ना की आपल्याला हा धोका देतोय, आपण गाडीत बसायला नको, ती बसली नसती. तिला वाटलं नाही तसं. पण आता वेळ आणि काळ सांगून येत नाही ना माणसाला. तिला वाटलं चला आता कसं पण आपल्या पहाट झालेली आहे आणि माणूस कसं एकटा असल्यावर जरा घाबरतं आणि कसं आधार आधार शोधतो आपण, आधार. तिला वाटलं एक आधार मिळाला चांगला, विचारतोय, चौकशी करते, कुठं जायचं आहे तुला, काय जायचं, मग ती आपलं बसली गाडीमध्ये. तिला माहीत नव्हतं की आपल्यावर हाच ताई म्हणणारा जो भाऊ आहे तो आपल्यावर असा करणार आहे, अत्याचार करणार आहे, आपल्याबरोबर असे कृत्य करणार आहे, माहीत नव्हतं तिला. संतांची भूमी, आपल्या छत्रपती, आपल्या राजाची भूमी आहे. हां, आपल्या पुण्याच्या आजूबाजूला सगळे किल्ले आहेत की रे, आपल्या राजांनी स्वतंत्र तुम्हाला मिळवून दिलं, त्याच्या छत्रपतींची भूमीमध्ये जर तुम्ही असे कृत्य करायलेत पोरं, तर काय होणार या पुण्याचं? प्रत्येक स्त्री आता विचार करून बाहेर निघेल आणि खरंच प्रत्येक स्त्रीने सतर्क राहावं. आता अशी जर तुम्हाला दिसाले ना, सरळ हे करून टाकायचं, मागचं पुढचं काहीच करायचं नाही विचार. अत्याचार व्हायला लागला आपल्याला दिसलं ना समोरचं, संपलं, संपूनच टाकायचं, ठेवायचंच नाही काय त्याचं. तुम्ही तर स्त्रिया हुशार व्हा रे बाबांनो, हे पुरुष तर सुधरत नाही, तुम्ही हुशार व्हा. तुम्ही कसं एवढं वेडापणा केला त्या मुलीने, काय बुद्धी सुचली तिला अंधारात जायची, कोणी दिसत नाही म्हणायचं तरी पण जाते. काय तर निमित्त सांगायला खाली उतरायला पाहिजे तिने, हो ठीक आहे मी येते, माझी बॅग बिग काहीतरी विसरली म्हणायचं, खाली उतरून जायचं तिनं. तिला ती संधी पण मिळाली नसेल, असं पण असेल. आत गेल्या गेल्या तुटून पडला असेल तिच्यावर तो, ती काहीच करू शकली नसेल. आरडाओरडून तर करून तर का उपयोग आहे म्हणली, पहाटेची वेळ असेल, अंधार असेल, तरीसुद्धा लोकं भरपूर असतात गाडीला तिथं. हं, गर्दीने गच्च भरलेला आहे तो परिसर, खूप लोकांची वर्दळ असते तिथं, गजबजलेला परिसर आहे स्वारगेट म्हणजे. असं त्या ठिकाणी असं व्हावं म्हणजे हेच झालं ना. काय राहिलं नाही पुण्यामध्ये. काय ते हत्यार गँग, काय कुठलं गँग बाई, कोयता कोयता गँग म्हणून एक व्हिडिओ कुणी तर टाकला. ते कोयता काय घेऊन फो फिरतेत पोरं, दो थांबलेल्या गाड्यावर कोयता मारतेत, दुकानावर फोडतेत. हे कसं चालतं म्हणते पण मी हे पोरांचं राज्य. आज परवा ते पोरा पोलिसांनी का पोराला चांगलं गुडघे फोडून काढले, तसं ते प्रत्येक पो पोरांचे जे कोयता गँग काय असतं त्याला मारलं ना, हे राहणारच नाही ना. पोलिसांची दहशत पाहिजे मेन म्हणजे. पोलिसांनी इतकी घाबरली पाहिजे ना लोकं. रस्त्यावरनं असा विचार जरी मनात आला ना पोरांचा, आपण असं करावा, तरीसुद्धा त्यांनी थरथर कापले पाहिजे त्यांच्या हात. एवढी पोलिसांची दहशत पाहिजे. तसं काहीच राहिलं नाही दहशत, भीतच नाही कोण कोणाला. एक मला वाटतं नवीन कायदा काढावा पोलिसांनी, मागचा पुढचा विचार न करता. ते कालचं एक व्हिडिओ छान टाकला, धर धर बडवलं बडवलं तिथं त्यांनी. आता हा ह्या पण जर माणूस सापडला नाही, याची अशी हालत करावी नाही माणसाची.
ज्या बसमध्ये ज्या त्या मुलीवर तिने असं कृत्य केले, अत्याचार केले, तर त्याला असा धडा शिकवा ना. समोरचा माणूस तसं करताना दहा वेळा विचार करू नको रे बाबा, हुडकून काढतील आणि आपल्याला असं मारतील. त्याला वाटते मी काय सापडतो नाही, पूर्वी कुठं सांगते, आता सांगितली तर सांगितली, कुठं माझं नाव हिला माहीत आहे म्हणते, अंधाराचं कोण बघायला लागले म्हणते, असं त्यांनी विचार केला. असं अंधार आहे म्हणून त्यांनी वेळ साधून नेली. झालं, त्या पोरीचं आयुष्य बरबाद झालं. आणि ती पण येडी येडी पोरगी तसं केली. तिच्या तर मनात काय असं होणार आहे तिला काय माहीत असतं का? पुण्यात जर अशा अत्याचाराला जर आळा बसला नाही ना, पुण्याची हालत लई बेकार होणार आहे. पुणे एक मग असं वेगळं शहर होणार आहे ना. ह्या शहरात जेवढे आपल्याला मा काय म्हणतात मान सन्मान मिळाला किंवा साहित्यिक म्हणजे कसं म्हणते ते पुणे शहर म्हणजे खूप काय म्हणते त्याला व्यापाऱ्यांचं शहर आहे किंवा मराठे सरदार पेशव्यां पुण्याचं नावच जाईल मग निघून जर असं लोक वागले तर. आपले शूर शूरवीर किती आपल्यासाठी ठेवून गेले सगळं चांगलं. पुण्याचं नाव कमवायला कितीतरी लोकांना जीव द्यावा लागला आहे है ना, धर्मासाठी म्हणतात ना, ते तर लांबच राहिलं, हे लोकांचा जीव घ्यायला लागलेत. पुणे आपलं शहर एक निसर्गाने नटलेलं शहर आहे, माहिती आहे का? पुणे इकडं ऊन असते पण पुण्यात एवढं कमी ऊन असते, जाणवत पण नाही आहे. गावाकडं बघा किती ऊन असते, पुण्यात तुम्हाला सांगते जाणवतं का ऊन तुम्हाला जरा तरी? नाही जाणवत. थंड हवेचं ठिकाण आहे. सह्याद्री पर्वतरांग आहेत आपल्या पुण्यामध्ये. संत तुकारामाचं देहू आळंदी आहे तिकडे, सिंहगड किल्ला, आपलं रायगड किती सुंदर आहे हो. त्या पुण्याला काय तुम्ही हे करून टाकलं, सगळं नाव खराब करून टाकायला लागलात. काय बोला बाबा लोकांना. खरं ना, हे जे पोलीस असतात त्यांची दहशत जर निर्माण झाली तर हे सगळं बंद होईल. पोलिसांची दहशत पाहिजे, घाबरले पाहिजे. असं काहीतरी कृत्य करताना घाबरले तर कोयता गँग म्हणे कोयता घेते तर चार पोरं मग दुकानं फोडत निघतात, त्यांना कशी भीती वाटत नाही की आपण पकडलं जाऊ. आणि ते पकडत कसं काय नाहीत अगोदरचे? आत्ता एक ते पोरगं पकडलं मारलं, अगोदरचे लोक तसं करत होते. अगोदर म्हणजे आत्ता ह्या दहा पंधरा वर्षात किंवा आठ नऊ वर्षात असे प्रकार घडायला लागलेत. काहीच करत नव्हते ते लोक, मग ते कसं काय सुटत होते? परत तोच प्रकार त्यांनी करत होते. असू दे, आज जे झालं ते त्या मुलीवर अत्याचार झाला ते लय वाईट झालं बाबा. म्हणजे मन सुन्न करणारी घटना घटना घडली, अशी घटना घडायला नाही पाहिजे.
त्या मुलीच्या आईवडिलांना किती वाईट वाटलं असेल ना, काय विचार करत असेल. मुलगी जॉब करते म्हणजे किती छान वाटत असेल, आहे की नाही. तिचं लग्न झालं नाही, लग्नाचा प्रॉब्लेम परत त्या आईवडिलांना किती टेन्शन ना. जाऊ दे सोडा, जे झाले झालं, आता आपण काही करू शकत नाही होणाऱ्या गोष्टीला. पण तुम्ही आता इथून पो पोरीनं सावध राहा, हातामध्ये काहीतरी शस्त्र ठेवा. असं कोण काय करायला दिसलं की त्याला सोडू नका. एक घाव दोन तुकडे करा त्याचे आणि मग पुढच्या मार्गाला लागा तुम्ही. मग बघा रणरागिणी कशी असते ती. तुम्ही पण दाखवा ना तुमचा रणरागिणी काहीतरी. मग हे मेंगळ्यासारखं कशाला गं अत्याचार करते तुमच्यावरून, तुम्ही उगी त्याचा अत्याचार होईपर्यंत वाट बघता. काहीतरी शिका ना, धडाडी करा ना तुम्ही सुद्धा, आहे की नाही. कोणी पण यावं अत्याचार करावं, कोणी बी काय म्हणावं, गेले ना ते दिवस आता. आता तुम्हाला चांगली संधी दिली सरकारने, आहे ना. चला मग असं काय घडू नये म्हणून विचार करा आणि खरंच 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 सावध राहा पोरींनो. हत्यार घेऊन चला हात हातामध्ये, कधी क कुठल्या वेळेला काय घडेल काही सांगता येत नाही आहे. आणि पोलिसांनाही तुम्हाला पण विनंती आहे, तुमची पण दहशत वाढवा जरा, घाबरले पाहिजेत लोक तुम्हाला. आपण असं केलं नको बाबा, आपल्याला पकडतात पोलीस, असं त्यांना वाटायला पाहिजे. <coughs> चलो मला खोकला मध्ये मध्ये. चला बाय, गुड नाईट.